नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नुकतंच शारदीय नवरात्र चालू झालेलं आहे आणि सगळीकडे घटस्थापना झाली आहे. दुर्गा देवीची ही नवरूप, तिची शक्ती तुमच्या सगळ्यांना मिळो. त्याचबरोबर तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य लाभो, हीच मी तिच्या चरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ चालू करते. आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये 51 शक्तिपीठं आहेत आणि ह्या शक्तिपीठांपैकी 3.5 शक्तिपीठं जी आहेत ती आपल्या महाराष्ट्रात आहेत. आजचा आपला विषय हाच आहे, 3.5 शक्तिपीठांचा. तर ह्या 3.5 शक्तिपीठांचा देवी भागवतामध्ये असा उल्लेख केलेला आहे. कोल्हापुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदास्थित, मातुपुरम द्वितीयच रेणुकाधिष्ठित परम, तुळजापुरम तृतीयस्थ्यात सप्तशृंगी तथैवच. म्हणजेच काय, तर ही 3.5 पीठं कुठली, तर कोल्हापूरची महालक्ष्मी, त्याचबरोबर तुळजापूरची तुळजाभवानी आणि मातपूरची म्हणजेच माहूरगडची रेणुकादेवी आणि वणीची सप्तशृंगी, अशी ही 3.5 पीठं आपल्या महाराष्ट्रात आहेत. म्हणजे 3.5 पीठं कशी आहेत, तर कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे ती आहे सत्वगुणविशिष्ट, तुळजापूरची भवानी माता जी आहे ती आहे रजोगुण विशिष्ट आणि मातपूरची म्हणजेच माहूरगडची जी रेणुका माता आहे ती आहे तमोगुण विशिष्ट आणि अर्ध शक्तिपीठ जे आहे ती वणीची सप्तशृंगी. हे शक्तिपीठ अर्ध मानलं जातं, याचं कारण असं आहे की इथे सहसा म्हणजे पूर्वी कदाचित असं असेल की इथं कोणी जाऊ शकत नव्हतं फार लोक, आणि म्हणून ते अर्धपीठ मानलं जातं. तर अशी ही 3.5 शक्तिपीठं आहेत. महाराष्ट्रातली ही जी 3.5 शक्तिपीठं आहेत तर ती ओंकाराचं सगुण रूप मानली जातात. म्हणजेच काय, तर ओंकारामध्ये 3.5 मात्रा असतात. आकारपीठ म्हणजे माहूर, उकारपीठ म्हणजे तुळजापूर आणि मकारपीठ म्हणजे कोल्हापूर आणि ऊर्ध्व मात्रा म्हणजे सप्तशृंगी. अशी ही 3.5 पीठं आहेत. तर ह्या नवरात्रामध्ये मी तुम्हाला ह्या 3.5 पीठांचीच माहिती सांगणार आहे, त्यामुळे इथून पुढचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. त्याचबरोबर या 3.5 पीठांची जी आख्यायिका आहे तीही मी तुम्हाला या नवरात्रात सांगणार आहे. त्यांचे मंत्र कुठले आहेत आणि देवीची सेवा तुम्ही कशी करायची आहे हेही मी सांगणार आहे. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली ही महाराष्ट्राची जी 3.5 शक्तिपीठं आहेत त्यांची माहिती लोकांपर्यंत जाऊ देत. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.